श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपला अर्थातच आजचा जो व्हिडिओ आहे तो उद्या आषाढी एकादशी आलेली आहे पहा. आणि उद्या आषाढी एकादशी जी आहे ती मोठी एकादशी आहे, म्हणजेच पहा देवशयनी एकादशी पण आपण या आषाढी एकादशीला म्हटलं जातं. तर पहा, या आषाढी एकादशीच्या दिवशी तसं तुम्ही प्रत्येक एकादशीला पण हा उपाय करू शकता किंवा ही सेवा करू शकता. तर पहा, मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे. पहा, ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत पहा ह्या वस्तू. तर पहा, ह्या वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या किंवा आता उद्या आषाढी एकादशी आहे तर या एकादशीपासून पहा कार्तिक एकादशी पहा, म्हणजेच हा चतुर्मासाचा जो कालावधी आहे तर पहा तोपर्यंत आपण किंवा आपल्या शरीराला आपण अशी सवयच लावून घ्यायची आपल्या रोजच्या सवयीप्रमाणे की आपल्या ह्या वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून वही करायच्या पहा, त्याने आपण आंघोळ करायची. जर आपण त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर त्या पाण्याने आपण आंघोळ करायची. अशा आपण दररोज जर सेवा सुरू केली, मी सेवाच म्हणते मी तुम्हाला, की आपण जर हे जर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून जर आपण आंघोळ केली तर पहा आपल्यातली एक प्रकारची निगेटिव्हिटी पण याने जात असते पहा, आणि आपल्या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह पण व्हायला लागतात पहा, म्हणजे आपली प्रगती पण व्हायला लागते. आणि पहा आपलं म्हणजे एक जे दारिद्र्य असतं पहा, म्हणजेच आपण कसं म्हणतो दलिंद्री असते तीसुद्धा आपली दूर होते पहा. आपण असे हे जर उपाय केला तर पहा, कारण आपलं मन प्रसन्न राहिलं तर पण आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये त्याचा म्हणजे आपल्याला त्याचा फायदाच होत असतो. कारण आपलं जसं आपण आत पॉझिटिव्ह आहे तसंच आपल्याला सर्व गोष्टी आपल्याला अशा वाटायला लागतात आणि वाटल्याने पहा हे होत असतात पहा. असं जसं आपण विचार करू तशा गोष्टी होत असतात. आता आपण कसं म्हणतो घरामध्ये आपण प्रत्येक वेळेला म्हणत राहिलो की आता माझं चांगलं होणार आहे, चांगलं होणार आहे, तर आपलं चांगलं होतं. कशामुळे? तर ती वास्तू आपल्याला प्रत्येक वेळेला तथास्तु तथास्तु असं आपल्याला म्हणत असते. त्यामुळं आपण जसं आपण विचार करू तसं आपल्या बऱ्याचशा गोष्टी होत असतात. त्याप्रमाणे जर आपण ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण टाकल्या तर त्या पाण्यापासून तुम्हाला पाहता मी सांगते की नेमक्या कोणत्या वस्तू टाकायच्यात, मग तुम्हाला समजेल. तर पहा, आपण उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये, आता उद्या तुम्हाला बाकी इतर पण सेवा करायच्या आहेत. पहिले मी तुम्हाला सांगते की आपल्याला पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत. तशा बऱ्या भरपूर वस्तू आहेत, पण तुम्ही यातले 2-3 वस्तू टाकल्या तरी पण चालेल. तर पहिलं आहे पहा आपल्याला खडे मीठ, म्हणजे एक जाडं मीठ असतं पहा, आपल्याला ते खडं मीठ जे आहे ते आपल्याला 1-2 खडे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून ठेवायचे आहेत पहा, आणि ते आपल्याला त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे पहा. आपल्यातली सर्व निगेटिव्हिटी आहे ना ती या खडे मीठ आपण जर पाण्यामध्ये टाकलं तर त्याने निघून जाते. आणि त्यानंतर पहा असं दुसरी एक वस्तू आहे की ती हळद. हळद आपण जर थोडीशी हळद जर आपण पाण्यामध्ये टाकली म्हणजेच त्याने काय होतं की आपला गुरुग्रह जो आहे का आपला पिवळा रंग जो आहे तो गुरुग्रहच आहे आणि त्यामुळं पहा ते आपली हळद आपण रोज थोडीशी चिमूटभर जर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपण आंघोळ केली तर आपला गुरुग्रह पण स्ट्रॉंग होतो आणि आपला गुरु हा आपला एकदम बळकट झाला तर आपल्याला कुठल्याच गोष्टीमध्ये अडचणी येत नाहीत आणि आपली प्रगतीच होत राहते आणि प्रगतीच होते. तर पहा हे झाली आपली दुसरी एक वस्तू. यानंतर पहा आपण कुठं तीर्थक्षेत्राला आपण भेट द्यायला गेलो म्हणजेच पहा आपण नाशिक त्र्यंबकेश्वरला गेलो किंवा आपण गाणगापूरला गेलो, तिथल्या त्रिवेणी संगमाला गेलो किंवा म्हणजे असं पंढरपूरला असू द्या, चंद्रभागेला किंवा आपण पैठणला वगैरे, म्हणजे अशा ज्या नद्या आहेत पहा, असे जे हे तीर्थक्षेत्र आहेत पहा, तिथल्या गंगेचं आपण पाणी घेऊन येत असतो पहा, मग ते गंगाजल असतं. तर ते आपण गंगाजल जर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं रोज 2-3 थेंब 2-3 थेंब 2-3 थेंब जर टाकून केलं म्हणजेच पहा ही जी आषाढी एकादशी आहे या आषाढी एकादशीच्या दिवशी गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे. पण आता आपल्याकडे गंगा स्नान आपण करू शकत नाही, इथे कुठे गंगा आहे, कुठे स्नान आपण करणार गंगेमध्ये. तर पहा आपण मग ते पाणी जरी असेल गंगाजल किंवा आता जर तुमच्याकडे ते नसेल तर आपल्याला गंगाजलची बॉटल ही केंद्रामध्ये आपल्याला तिथल्या स्टॉलवरती भेटते, आपण तिथली जरी गंगाजलची बॉटल आणली तरी पण चालते. तर ते आपल्याला गंगाजल थोडंसं पाण्यामध्ये आपल्या आंघोळीच्या टाकायचं आहे. तर पहा त्याने काय आपल्याला गंगेमध्ये स्नान केल्याचं आपल्याला म्हणजे त्याच्यापासून जसं आपल्याला गंगेमध्ये स्नान केल्यावर जेवढे आपण सकारात्मक होतो तसंच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल थोडं टाकल्याने सकारात्मक होतो. त्याप्रमाणे आता ही तीन वस्तू मी तुम्हाला सांगितल्या, पण या व्यतिरिक्त तुम्ही अजून आवळा असतो पहा, आवळ्याचे तुम्ही थोडंसं आवळा ज्यूस म्हणजेच पहा असं आवळ्याचं तुम्ही ताजा आवळासुद्धा घेऊन त्याचंसुद्धा असं कुस्करून त्याचा रस आपण तो पण घालू शकतो. आवळ्याचा रस घातलेलासुद्धा अतिशय चांगला असतो पहा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये. म्हणजे असं म्हणजे या वस्तू ज्या आहेत मी तुम्हाला सांगितलेल्या त्याचा खरोखर लाभ होतो. असं की मी की त्या म्हणजे आपण जर रोजच्या जीवनशैलीमध्ये जर त्याचा आपण वापर करत गेलो पहा, किंवा आता तुम्ही अशा अमुक एक तिथीच्या दिवशी म्हणजे पाहता आषाढी एकादशी आहे, कार्तिक एकादशी आहे, म्हणजे अशा तिथी ज्या असतात त्या तिथींना जरी तुम्ही टाकलं तरी पण चालेल. पण पाहता खडं मीठ जे आहे जाडं मीठ तुम्ही रोज टाकलं तर खरंच त्याचा खूप फायदा होतो. तर पहा तुम्ही यातल्या तुम्हाला आता मी ह्या 3-4 वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत, पण तुम्ही याच्यापैकी कुठली पण एक वस्तूसुद्धा टाकू शकता. आता सर्वांना सर्वच मिळतील असं काही नाही आहे, पण तुम्हाला एखादी वस्तू जरी मिळाली तरी पण तुम्ही एक तरी आपल्या उद्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करा. तर पहा एवढ्या मी तुम्हाला वस्तू सांगितल्या आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला ज्या जमतील त्या तुम्ही टाका ना. आता आपल्याला आंघोळ वगैरे झाल्यानंतर इथं सेवा पण करायच्या आहेत. आपल्याला विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर पहा आपल्याकडे नारायणाची मूर्ती आहे म्हणजेच बाळकृष्ण किंवा महालक्ष्मीची मूर्ती आहे. तर तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवरती पण पहा आपण आपण अभिषेक करू शकतो. तर अभिषेक तुम्ही फक्त पाण्याने करू शकता, पुरुष सूक्त म्हणत अभिषेक करा. आणि मेन म्हणजे तुम्ही या उद्याच्याला आषाढी एकादशी आहे, तर मी तुम्हाला पहिले पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ही लक्ष्मीनारायणासुद्धा समर्पित आहे. आषाढी एकादशीच नाही तर प्रत्येक एकादशी ही लक्ष्मीनारायणासुद्धा समर्पित आहे. नारायणाची पूजा केली तर आपल्यावरती लक्ष्मी मातेची कृपा होत असते. त्यामुळं आपण पुरुषसूक्त तर म्हणत आपण अभिषेक वगैरे करणार आहोत. तर या पलीकडे पहा, आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं जर आपण या दिवशी पठण केलं किंवा श्रवण केलं तर आपल्याला त्याचा भरपूर लाभ होतो. आणि मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, आपण संक्षिप्त आपण भागवत जर पठण केलं तर आपला पितृदोष सर्व दूर होत असतो एकादशीच्या दिवशी. त्यामुळे आपण संक्षिप्त भागवत या ग्रंथाचं पण पारायण करू शकता. म्हणजेच पहा, या आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा प्रत्येक येणाऱ्या 15 दिवसांच्या म्हणजे पहा शुक्ल पक्षातल्या कृष्ण पक्षातल्या प्रत्येक महिन्यातल्या एकादशीच्या दिवशी आपण हे पारायण करू शकतो किंवा विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचू शकतो किंवा ओम नमो भगवते मी तुम्हाला गाईचं पण एक उपाय सांगितलेला आहे. किंवा तुम्हाला नाहीच गाय कुठे भेटली तर तुम्ही आपल्या घरी पण देवघराच्या समोर किंवा आपल्या मूर्तीच्या समोर बसून पण ओम नमो भगवते वासुदेवाचं पण नामस्मरण करू शकता या मंत्राचं पण, किंवा आपल्या विठू माऊलींचा पण नामस्मरण करू शकतो. तुम्हाला जे करता येईल ते तुम्ही ह्या सेवा करायची. पहा, आपला उपवास जसा शक्य होईल तसा आपल्याला उपवास करायचा आहे. आणि एकादशी दुप्पट खाशी याप्रमाणे आपल्याला नुसतं खातच नाही राहायचं, दिवसभर सेवा करायची किंवा पोट थोडंसं मोकळं अशा प्रकारे आपल्याला उपवास पण करायचा आहे, सेवा पण करायच्या आहेत. तर चला मग आजचा व्हिडिओ एवढाच होता की मी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय वस्तू टाकायच्या आहेत त्याविषयी व्हिडिओ घेऊन आले होते. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. पहा म्हणजे आपल्या आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींना, शेजाऱ्यांना नक्की तुम्ही व्हिडिओ शेअर करा की त्यांनाही कळू द्या की आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण रोजच्या जीवनामध्ये सुद्धा कोणती वस्तू टाकायची आहे आणि त्याने आपली सगळी नकारात्मकता दूर होणार आहे पहा आणि आपली प्रगती होणार आहे. आणि चॅनल सबस्क्राईब यामुळे करा की पहा मी जे काही नवनवीन व्हिडिओ टाकत आहे चॅनलवरती ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीपूर्ण छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.